हिंद केसरी मैदान पिळगावकरांच मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालव फायनलचा फेरा पडतोय गाड्या लक्ष द्या अकरा गाड्या आणि अकरा गाड्यांमध्ये लढत पवार होताय जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरे पड्याल आहे तिकडे आहे तिकडे सुंदर गाडी बोलते महाकालचे चे अड्याल इकडे मेहबूब लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली भैया भैयाडाईवर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दा। आने दादा दिवाळी आणि दादा गाणं लाव जरा गुरु मंडप गाणं लावता जरा सोन्या सोन्या गुरु कोण झाला जनतेच्या मनातला पेडगावकरांचा या वर्षीचा दोन हजार चोवीसचा हिंद